शेतामध्ये माझे वडील, माझे मिस्टर.
बाबा बोळा नाही बोळा.
तरी आहे आमचं शेत.
किती झाला व्यवहार स्वतः त्याला त्याला 50 डॉलर
मी गावाला आलेली आहे.
हम्म.
तिकडं भाऊ, माझ्या मुली अक्षदा, अनुष्का,
तुम्ही कसं काय जागे झाले अचानक?
आम्हाला कसं काय कागदपत्र मिळत नव्हतं आम्हाला टायमावर.
भाचा.
अजून एक कागद भेटेल माहिती आहे.
हे आहे शेत.
2 वर्ष झाले तरी तो कागद नाही भेटला. आणि कलेक्टरकडे टाकलं, कलेक्टर म्हणतो मी परवानगी दिलीच नाही या लोकांनी फक्त कुठं केलं.
आता तेच दाखवावं लागेल, ही महाराष्ट्रातली जमीन आहे.
आहे शेत आमचं वालं.
खोटं नाटक काहीच नाही, खरं आहे सर.
मिस्टर, वडील,
नाही, दाखवावं लागेल, महाराष्ट्रातली जमीन आहे ही.
ते वकील बी एक आहे त्यांचा वकील म्हणतो की 1000% तुम्हाला भेटतील, काही घाबरू नका, तुम्ही फक्त मारामार ठोकाठोक करू नका, त्यांचं सर्व खोटं आहे.
माझा भाऊ, माझ्या मुली. हे बघा, कांदे लावलेले आहेत. हम्म.
बाई लय भारी आहे.
2,000 years later.
आता आम्ही विहिरीकडे चाललो आहे.
समोर पाटील.
हां, भाऊ चाललाय पुढे विहीर दाखवण्यासाठी. कोणता बैल? त्या बैलाकडे नाही जाणार का?
बैल खुल्ला आहेत का?
खुललेले आहेत, बघू. हे बघ बिल्ला, नदी बघ, नदी बघ.
असं
पहिले भरपूर मोठी होती, आता छोटी झाली.
कुठं चालले आपण एवढ्या वरती?
अहो, आमचं तिकडं त्या साईडला शेत आहे ना अजून. या. हे बघा, इथं कापूस लावलेला आहे. हा सगळा कापूस आहे. हे बघा, रात्री पाऊस पडला ना, त्याच्यामुळे हा खराब झाला असा. इथं सोलार पॅनल आणि विहीर आहे तिकडं.
ही आहे विहीर.
जास्त घुसू नको बरं का बाई.
नाही.
लांबूनच पाय.
बापरे.
इथून पाणी कसं आहे तिकडे बी जाऊ शकतो.
किती खोल विहीर आहे. हे वडील आहेत, भाऊ, अनुष्का, अक्षदा.
प्लास्टिक लावते यार.
हा.
तेवढा नळ चालू आहे.
काळ जास्त आहे.
कुठे चाललो आपण?
तिथं तुमची विहीर होती का तिथं? का तिथं कुठं होती?
मागे दोन घालून जातो.
हे पाणी तुमचं आहे?
तर मी आली आमच्या शेतामध्ये.
तिखट टाका जास्त खायचा, रसगुल्ला मिरची वापरायचा.
तरी नाही घ्यावा
मम्मी फोन दे.
हे आहे सगळं आमचं शेत.
कमी वापरा ना.
फोनमधून तरी नाही. दोघांच्या दोघं
रात्री बी बोकडान मटण त्यानं तिखच होतं. म्हणतो बापच काय पोरं खाती.
बरा नाही ते तिखटच खात असते.
बाजूला.
ये नाही.
मी वैद्यकीय.